कोकणातलं कुटुंब भीमाई आयुष्यात आल्या, मध्य प्रदेशात नोकरीसाठी गेल्या. इंग्रज आल्यामुळे एक चांगलं झालं, जातीपाती मोडायच्या आणि माणसं जोडायची, सर्वांना सारखा दर्जा द्यायचा, तो तिथून सुरू झाला. त्यामुळे सुभेदार नावाची पदवी रामजी बाबांना मिळाली. आणि रामजी बाबा मुळातच वारकरी संप्रदायातले होते. का होता? मुळातच रामजी बाबांचं घराणं हे वारकरी संप्रदायाचं होतं. टाळे वाजवा एकदा. कोणाच्या घरात नाही भीमराय जन्माला आहे, शिवराय जन्माला आहे. वारकरी संप्रदायाचं घराणं होतं आणि कबीरांचा विना रामजी बाबांच्या गळ्यात रोज वाजत होता आणि रोज अभंग गात होते. मुक्या जीवा करिता वध दगडा दाविता नैवेद्य, ऐसा कैसा तुमचा देव घेतो बकऱ्यांचा जीव, ब्राह्मण मुहूर्त सांगती तरी का बाल विधवा होती, नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती. असे रोज तुकोबांचे आणि कबीरांचे अभंग रामजी बाबा एक ताऱ्यावर गात होते. आणि त्या एक ताऱ्यावर गाता गाता माझ्या भीमाईच्या गर्भ वाढत होता. आणि म्हणून बाबासाहेब जन्माला आल्यापासूनच ज्ञानेश्वर माऊलींच्या म्हणण्याप्रमाणे उपजतात ज्ञानी, जन्मापासूनच ज्ञानी असणारे बाबासाहेब. आणि म्हणून शिकल्याशिवाय पर्याय नाही. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. म्हणून धरू नका माझा राग, लागतो मी तुम्हा माग, एवढा विचार डोक्यात साठवा ग. माझ्या बहिणींनो, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा,
आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा.
शेजाऱ्यांचा दामू रामू कितीतरी शिकतोय, सारखंच लिहतोय इंग्रजी बोलतोय, सारखंच लिहतोय इंग्रजी बोलतोय. आणि म्हणून मग अनिल कांबळेवाणी नटतोय, साईबाबानी नटतोय, या जोगदंड साहेबांसारखं नटतोय. काळा विचार माघारी पाठवा, अंधश्रद्धेला माघारी पाठवा, पाठवा, पाठवा. आपल्या बाळाला शाळेत
आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा.
आणि पोरीनं तुम्हाला सांगू, बाबासाहेब काय म्हणतात, शिकायला लाजू नको ग आणि येड्यावानी वागू नको ग आणि आडाणी राहून बाई ग वाटुळ करू नको ग. शिकली नाही ती नागून भागू, ज्ञान कसं तिच्याकडं मागू, तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कुणाला सांगू. लाव ग लाव. फातिमा शेख किती लोकांना माहिती आहे? हात वर करा बरं. फातिमा शेख. लोक म्हणतात मुसलमान आमचे शत्रू आहे. लोक म्हणतात धर्म खतरे में, बोले मुसलमान आपने आपने बारे में बहुत खतरा है. अरे बाबा हो, प्रत्येक गावात दोन दोन मुसलमान असतात रे, ते काय खतऱ्यात आहे? धर्माच्या नावानं फुकट जगणारे खतऱ्यात आहेत खरे. धर्म पवित्र आहे, तो सर्वांना जगण्याची संधी देतो. म्हणून फातिमा शेख मुसलमान बाई होती, पण सावित्रीबाई फुल्यांच्यावर तिने डीएड केलं आणि दोन बाया ज्योतिबांनी काढलेल्या पुण्यामध्ये मुलींच्या पहिल्या शाळेमध्ये दोन स्त्रिया मास्तरनी झाल्या, त्यापैकी एक फातिमा शेख आणि त्यांच्या जोडीच्या मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले होत्या. म्हणून माझ्या बहिणींनो, वाण्या बामणाच्या पोरी शिक्षणानं पुढं गेल्या, आमुच्या नशिबाला बाई शेणाच्या पाट्या आल्या. खरंय की नाही? नारीनं शिकावा असं ज्योतिबा बोलले, पहिली शाळा मास्तरीनं सावित्रीबाई फुले. सरळ दळानं माझा उरला आठवा आणि या लाडक्या लेकीला तुम्ही म्हशीक पाठवा. चालेल ना म्हशी पाठवा? आता पूर्ण शहरात म्हशीच नाही तर तुम्हाला काय म्हशी कळायच्या? लाडक्या लेकीला तुम्ही शाळेत पाठव. लाव ग लाव सावित्रीबाई फुल्यांचं कुंकू कपाळीला, शिकायला लाजू नको ग, येडेवाने वागू नको ग, अडाणी राहून बाई ग वाटुळ करू नको ग, अडाणी
वाटोळ करू नको,
अडाणी राहून बाई ग
वाटोळ करू नको.
म्हणून श्री ज्ञानेश्वर माऊलींनी 700 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये किती पुरोगामी आणि सुधारणावादी विचार मांडलाय ते आपण वाचलं पाहिजे एकदा तरी. ज्ञानेश्वरी ज्ञानोबाराय म्हणतात, तुम्ही व्रते नियम न करावे, शरीराते न पिडावे, दुरी कोठेची ना जावे तीर्थाशिगा, देव देवतांतरा न भजावे, हे सर्वता काही न करावे, परी कर्तव्य यत्नी यजावे अनायासे. मग काय होईल? आपल्या वाटेला आलेलं कर्तव्य काय आहे सध्या?
तुकोबाराय म्हणतात, माय बाप माझे देव. 450 वर्षापूर्वी, I don't like God and religion and caste, I like only world and the peoples. All peoples is my family, all peoples is my Vitthal. ही सार जनता जनार्दन माझा विठ्ठल आहे. अशी वारकरी संप्रदायाची आरोळी. ते सांगतात, बाप माझा पांडुरंग, बाप माझा पांडुरंग, हो, बाप माझा. हे 450 वर्षापूर्वीचे अभंग तुकोबारायांचे. बाप माझा पांडुरंग, त्याच्या चरणी होईल दंग. नाही का? आणि आमचं कसं आहे, ऐका हो ऐका, आई बापाला वृद्धाश्रम जाऊ नका. देवाची पूजा पंढरपूरला पायी जातो आणि आई बापाला वृद्धाश्रमात ठेवतो. म्हणून तुकोबाराय म्हणतात,
माय बापे
माय बापे केवळ काशी, तेणे न जावे तीर्थाशी. तीर्थी जाऊन केले काय, नाही आठविले बाप बाबा, नाही आठविले बाप माय. दगड्या धोंड्यांना चुळ्या काय, पातळ काय, त्यांच्या यात्रा काय, जत्रा काय, आणि आई बापांना छळवता तुम्ही बाबा हो. म्हणून बाप साक्षात चालता बोलता पांडुरंग आहे. मुलींनो, तुम्हाला पप्पा जास्त आवडतो आहे की नाही? आईला मुलगा आवडतो. किती रातभर तो ती चॅटिंग केली ना, कुठे बसले आहे, कुठे बसले, एकटंच हसतंय. कुठे बसली आहेस? ती म्हणते मी पप्पांच्या शेजारी बसले. तो म्हणतो त्या टकल्या शेजारी. ती म्हणते मुर्द्या मूर्खा, माझ्या पप्पांना टकल्या म्हणतो का? हा इकडून लिहितो आहे तो टकल्या. असा मूर्ख असला तरी आईला आवडतो, पण मुलीला बाप आवडतो. बापाचा त्याग मुलीला समजतो, तो मुलाला सुद्धा समजला पाहिजे. मी माझ्या बाप नावाच्या कविता संग्रहातली पहिली एक कविता आहे, माझी पहिली स्टार्ट. मी जो बाप पाहिला स्वतःचा, त्यागी बाप. गावात पोलीस पाटील होता बाप, तरी सुद्धा बापाला परिस्थिती नव्हती, मदत नव्हती. पडत्या पावसाच्या वाटेवर, पडत्या पावसाची वाट पाहून शेती करणारा माझा बाप. धरणं नव्हती, नद्या तलाव नव्हते. त्या काळाचा माझ्या लहानपणचा बाप मी आज लिहिलाय. सर्वांनी ऐका की बाप नसल्यावर दुःख वाटतं. मला कसं तरी होत या, बारीक बारीक बारीक. मला कस तरी होत या. असं वा. ऑर्गनवाल्यांसाठी एक टाळे वाजलो खरंच. एक नंबर. मी सांगितल्याप्रमाणे केलं बरं का तुम्ही पृथ्वीभाऊ. मला कस तरी होत या बाप लोकांचा बघताना, माझा हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. खमीस खवाटी फाटलेलं, सुई दोऱ्यानं शिवलेलं, माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिगाळ जोडलेलं. आली जत्रा गावाची, बाप चुंदरी जायाचा, उधार पाधार कापड पोरांना आणायचा. म्हणून महिलांच्या डोळ्यात लगेच अश्रू यायला लागले, कारण का बाप खूपच आवडतो त्यांना. महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू यायला लागले, कारण का बाप खूप आवडतो त्यांना. जरी माहेरी जाता, सासरी जातात, तरी माहेराच्या बापाच्या नावानं जगून दाखवतात. माझ्या भगिनींनो, तुम्ही लेक नांदायला जाती, लेक नांदायला जाती, बाप पाहतो खिडकीतून, लाडकी मैना माझी हरण चालली कळपातून, हरण चालली कळपातून. म्हणून माझ्या बहिणींनो, खरंच बाप हा पांडुरंग आहे. जुन्या फाटक्यानं बाप जत्रत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता बाप मनात करायचा. चूल पेटत नवाती दिस दिवस घराला, पायली भर दाण्यासाठी बाप गावात फिरायला. आमचं दुखलं खुपलं पाणी डोळ्यात आणायचा, घालून पाटकुळी बाप डाक्टर धावायचा. बाप मनात झुरायचा, लग्न लेकीच करीन, ढांगा ढोंगा हुंड्यासाठी शेतमळ्याला विकीन. असा कनवाळू बाप जेव्हा सोडून या गेला, वाबळे कवीचा जीव तसा वनवासी झाला. मला कस तरी होत या बाप लोकाचा बघताना, माझा हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना.
म्हणून माझ्या बहिणीनं जाता जाता अनिल भाऊंची आई पाहिली, तिचा मला इतिहास उभा राहिला माझ्या डोळ्यात. मी पाहिले नाही, पण मला इतिहास उभा राहिला आहे की पती निधनानंतर आपल्या मुलांना मुलींना मोठं करणं हे मोठं धाडस आहे. अनिल भाऊंची आई म्हणजे खरी काशी आहे. काशी म्हणू काशी, काशी कोणी ग पाहिली? आणि माझ्या अनिल भाऊच्या आईनं मला दुनिया दाविली, मला दुनिया दाविली. आई म्हणू आई, आई इतकं गोड काही, आई म्हणू आई, आई इतकं गोड काही. हे अनिलच्या आई, तुझ्या नावाला बाई खरं सांगू, आई म्हणू आई, आई इतकं गोड काही. आणि या अनिलच्या आईला, या साखर या बाईला थोडाही कडूपणा नाही, थोडाही कडूपणा नाही. आईनच माझ्या लोकसेवेला लावलं, आईनच माझ्या लोकसेवेला लावलं, म्हणून अनिल भाऊच्या वाढदिवसाला सारं पूर्ण गाव धावलं, पूर्ण गाव धावलं. म्हणून आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार,
आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार,
आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार,
आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार.
हे अनिल भाऊ हसतात गोडगोड आहे, पण तसे कठोर आहेत बरं का. भाषण कळाले मग असेच मला कळालं. पण आईच्या बंधनात, आईच्या गोड कैदेत राहतो तोच अनिल भाऊ कांबळे होतो. संस्कार, व्यसनमुक्ती, सत्याचं वाण, दुसऱ्याच्या धनाची चोरी न करणं, दारू गांजा अफू इत्यादी पदार्थांचं सेवन न करणं, मुक्या जीवाचा बळी न घेणं. आणि काय सांगितलंय, दुसऱ्याच्या लेकी बाळींना सख्या बहिणीचा दर्जा जो देतो तो समाजाचा सेवक. उद्या प्रचारासाठी उतरला, निवडणुकीसाठी जा, वारकरी संप्रदायाचा असतो. म्हणून भावांनो, बहिणींना प्रेम द्या.
एखादी बहीण विधवा असेल तर तिच्या मुलाला आपल्या मुलाबरोबर, भावजयांनो, नंदेच्या पोराला आपल्या मुलाबरोबर कॉन्व्हेंट स्कूलमध्ये घालून आपल्या मुलाच्या बरोबरीने नंदेच्या पोराला डॉक्टर बनवा, तर तुम्ही सुद्धा रमाई भीमाई व्हा, मासाहेब जिजाऊ व्हाल, श्रीकृष्णाची यशोदा व्हाल. दुसऱ्याला यश देण्यात जिचं आयुष्य जातं ती यशोदा असते. म्हणून आपण एवढा वेळ थांबला, आपणा सर्वांना धन्यवाद देतो. परत माझी अपुरी इच्छा राहिली बरं का अनिल भाऊ.